गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर तारीख आहे सतरा एप्रिल आणि आपण अ, नाशिक फाटा क्रॉस करून कास पिंपरी सौदागरला थांबलोय. एक राईड आली होती आता एअरपोर्टची, ॲक्सेप्ट नाही झाली. दुसरी स्टेशनची आली, ती पण ॲक्सेप्ट नाही झाली. सो वेट करतोय. उबेर ओलाचा आपला प्लॅन आता एक्सपायर होतोय वाटतं, तर त्याचं रिचार्ज मारावं लागेल. तर अ, बघूया, वेट करूया राईडसाठी. फर्स्ट राईड मिळायला आपल्याला वेळ लागला अर्धा पाऊण तास सुरुवात दिवसाची, कारण रिचार्जेस होत नव्हतं ओलाचं, सर्व्हर इश्यू येत होता सारखा आणि उबेरच्या दोन एअरपोर्टच्या राईड ॲक्सेप्ट झाल्या नाही. तर शेवटी थांबून नंतर एअरपोर्टची आली ओलाकडनं दोनशे बत्तीस पस्तीस रुपये काहीतरी, दोनशे बत्तीस रुपये मला दिले, दोनशे तेवीस रुपये कस्टमरचं बिल झाले. उशीर होत होता, थोडीशी फास्ट आणली, पण आपल्या ऐंशी एटीची जे लिमिट आहे त्याच्या आताच आणले आपण. तर आत्ता एक आली होती उबेरकडनं मोशीची, ॲक्सेप्ट नाही झाली, गोल गोल फिरलं ते. तर बघूया, आपण ओलाकडनं घेऊन आलोय, उबेरकडनं आता पडते का नाही पडते, वेट करावं लागेल. तो दोनशे गाड्या आहेत पुढं. बऱ्याच दिवसानंतर ओलाकडनं राईड पडले आपल्याला एअरपोर्टकडनं. चारशे चार रुपये दाखवले बरं का बिल. हिंजवडी, आता काय आहे, हिंजवडी फेज वन आहे, फेज टू आहे, काहीच बघितलं नाही, पटकन ॲक्सेप्ट केली, कारण भरपूर राईड होत होत्या ओलाच्या. कारण आपण ॲरोमॉलच्या जवळच थांबलो होतो म्हणून आपल्याला तो नंबर आला, नाही तर अं, लवकर नाही पडत. कारण उबेरला नंबर भरपूर दाखवत होते, दोन अडीचशे गाड्या, दोनशे वीस गाड्या. तर अं, ठीक आहे, बघूया. कस्टमरला कॉल केला तर ॲरोमॉललाच थांबलेले आहेत. तर जाऊया आता थर्ड फ्लोअरपासून फिरून येऊया. इथनं तर जागा नाही आहे, कारण इथनं कधी कधी जागा असते पण ही लोक उभी असतात त्यांची, नाही इथनं एंट्री करू देत. आज गर्दी दिसतीये, त्यामुळं पटकन राईड पडल्या असतील, कारण ओलाला पंच्याहत्तर नंबर दाखवत होते मला, नंतर मग पंचावन्न झाले डायरेक्ट आणि नंतर डायरेक्ट मग झिरोच राईडच आली. तर अं, बघूया किती वेळ लागतो आता ही राईड कंप्लीट करण्यासाठी. कन्फर्म तर केली आहे ट्रिप. तर एअरपोर्टपासून जी राईड आणली कस्टमरने, हिंजवडी लोकेशन टाकलं होतं अं, आणि ब्रिज उतरून थोडं पुढे गेल्यानंतर लगेच ते कॉर्टयार्ड हॉटेल तिथं होतं, पण टाकलं होतं पुढचं दोन तीन किलोमीटर. तर चारशे चार रुपये आपल्याला दाखवले होते, तीनशे एकोणनव्वद रुपये आपल्याला दिलेत. ऑनलाईन पेमेंट होतं डिजिटल. तर अं, आता इथनं एक वाजली होती मोशी साडेतीनशे, पण बघायच्या आधीच गेली. बाकी मग काय नॉर्मल नऊ रुपये दहा रुपये वाजले. तर आता इथं उबेर आणि रॅपिडो चालू करतो आणि बघूया आपल्याला राईड कोण देते. हिंजवडीला सोडल्यापासून आपल्याला काय म्हणावे तशी राईड पडतच नाहीये, एकदम स्लो स्लो आहे. आणि तर आता आपण एक छोटी राईड केली, दोन किलोमीटर पिकअप आणि अडीच किलोमीटरचा ड्रॉप. साडेचार पावणे पाच किलोमीटरचे एकशे बावीस रुपये घेतलेत. टाइमपास आता करण्यापेक्षा म्हणलं चला एक किलो गॅसची सोय होऊन जाईल. तर अं, सोडले कस्टमरला, आता बघू परत रोडला थांबूया. अजिबात राईड नाही आहेत, काय काय माहिती, तीनच राईड झाले, ते बी काय सातशे वीस. ठीक आहे, बघूया.
पार्क स्ट्रीटपासनं आपल्याला राईड पडली आहे साडेतीन किलोमीटरपासनं स्टेशनची, चौदा किलोमीटर ड्रॉप, सतरा किलोमीटरचे दोनशे तेहतीस दाखवलेत. आता घेतली आहे, काय नसल्यापेक्षा बारा तेरा रुपये किलोमीटरने पडली ओलाकडनं. आलो आपण स्टेशनला. दोनशे छप्पन रुपये कस्टमरचं बिल, दोनशे पंचेचाळीस रुपये आपल्याला दिलेत ओलानी. तर नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपयाचं काम झालंय आपलं. तर आता इथं फ्रेश होऊ आणि नंतर मग बघूया पुढे जातोय. इथं वॉशरूमला फ्रेश झाल्यानंतर बाहेर आल्यानंतर गाडी जस्ट चालू केली, मागून एक वॅगनरवाले आले, आपले सबस्क्रायबर मित्र भेटलो. तर जाताना बघा तुम्ही वाघोलीला त्यांना सहाशे रुपये दिले आणि येताना तीनशे रुपये, कारण गरज आपली असते ना, त्यामुळं आपण काय भेटेल ते ट्रिप घेतो असं होतं. तीनशे रुपये येताना जाताना सहाशे, डबलचा फरक आहे. हरकत नाही, शेवटी काम आहे, आता कशा तरी पद्धतीने काम पूर्ण केलं पाहिजे. आज थोडंसं काम स्लो दिसतंय मला, मला तरी जाणवते, कारण ट्रिप नाही पडत आहे लवकर लवकर, टाइम घेऊन ट्रिपा पडतात आहेत. तर ठीक आहे, आता इथनं बघूया आपण, आता स्टेशनला वळून जाऊ आणि नंबर किती आहेत काय आहेत. मगाशी सव्वीस पर्यंत आलो होतो, पण आता फ्रेश रूमला बाथरूमला आल्यामुळे तो नंबर गेला, ॲप बंद केले होते सगळे. आता बघू ओलाच सकाळपासून आता चार ट्रिप आपण ओला केल्यात. आता बघू आता इथनं स्टेशन एअरपोर्ट आपलं इथं रॅपिडो देतंय का ओला का उबेर, जिथं आपल्याला रेट परवडेल आपण तिथनं ॲक्सेप्ट करूया. चला, आपल्याला हिंजवडीची साखरे वस्तीची राईड भेटली, अठरा किलोमीटरची दोनशे एकोणसाठ रुपये. उबेर कस्टमरला कॉल केलाय, मागच येते माझ्या, येतात ते, ठीक आहे. आलोय आपण साखरे वस्तीला, कस्टमरला सोडले, दोनशे सत्तेचाळीस रुपये आपल्याला दिले तो उबेरनी, दोनशे एकोणसाठ दाखवलं होतं, ऑनलाईन पेमेंट होतं. तर ठीक आहे, इथं आता इडली वडा नाश्ता करू आणि पुढं निघूया. तर वाकड ब्रिज उतरल्यानंतर आपल्याला तीनशे सोळा का अठरा रुपयाची अकरा किलोमीटरची राईड दिसली सायाजी हॉटेलपासून. म्हणजे मी होतो तिथनं दीड kilometre, one point four kilometre दाखवलं आणि अकरा किलोमीटर ते बारा किलोमीटर होतं समजा, बारा तेरा साडे तेरा किलोमीटरचे तीनशे सोळा रुपये आपल्याला दिलेत ओलाकडनं. टाटा मोटर्स भोसरी रोडला जे आहे टेल्को रोडला, तिथं त्यांना वेलफेअर ऑफिस आहे त्यांचं, तिथं तिथं सोडायचं होतं. तर ठीक आहे, पैसे चांगले दिलेत आपल्याला. आंबो तर आता इथनं परत आपण चौकात जाऊन थर्मॅक्स चौकातनं लेफ्ट घेऊन पिंपरी साईडला निघूया, कारण इकडे भोसरीत जाऊन परत मला नाशिक फाट्याला जावं लागेल, त्यापेक्षा इकडनं जाऊन पडली तर बघूया. बाकीचे ॲप चालू करतो. जवळपास आपलं साडे पंधराशे वगैरे अर्निंग झाले, एकशे अकरा किलोमीटर गाडी चालली आणि नऊ वाजलेत. निगडी ना आपल्याला म्हणजे जास्त नव्हतं, आपल्या लोकेशनपासून फक्त दोन किलोमीटर होतं. तिथनं आपल्याला स्टेशनची राईड भेटली दोनशे ऐंशी रुपयाची.
तर ओलाचं आपलं रिचार्ज संपले. आपण एकोणनव्वदचंच मारलं होतं साडेनऊ वाजता. तिथनं मग रॅपिडो पडली आपल्याला आणि उबेर पडली. तर आता इथं बघूया, आता आपल्याला रॅपिडो आणि उबेर हे यांच्यापैकीच पडणार आहे, कारण ओला पडल पण ते ॲक्सेप्ट होणार नाही किंवा रेट कमी भेटेल आपल्याला. स्टेशनपासनं राईड काय पडत नव्हती, मग एअरपोर्ट पडली एकशे सत्तर रुपये. बरोबर आपले दोन हजार रुपये झालेले आहेत, दोन हजार दोन रुपये. तर आता साडे अकरा बाराच्या आसपास येतील. हा बघा, आता कोणतरी मंत्री येणार असेल, ही एस्कॉट आहे बघा. सफारी, दोन सफाऱ्या, ॲम्ब्युलन्स, पुढं पोलिसाच्या दोन गाड्या, असं पोलिसासोबत आठ दहा मंत्री येणार असेल कोणतरी. तर ठीक आहे, आपण बघूया आता इथनं पडती तर ठीक, नाही तर आपण निघूया हळूहळू घरच्या साईडला. टाइम झालाय अकरा वाजून वीस मिनिटं आणि गरमीच्या आधी थोडं सकाळचा टाइम गेला, नाही तर बावीसशे चोवीसशे रुपयाचं काम व्हायला पाहिजे होतं माझ्या हिशोबाने. आणि वाकडला पण थोडा टाइम गेला, चालायचंच. ॲव्हरेजली दोन हजारचं टार्गेट ठेवून आपण निघतोय. थोडं वाढवायचं टार्गेट, पण हे गरमी आणि याच्यामुळे ट्रिप पडत नाही. चला बघू आता कुठं जातोय, पडली ट्रिप तर ठीक करू, नाहीतर मग आपण भेटूया उद्या.